तुम्हाला सुद्धा तुमच्या वेट मशीनवरती जर डे बाय डे कमी झालेलं वेट बघायचं असेल, तेही न जास्त कोणते कष्ट घेता, आणि रोज तुम्हाला तुमच्या वेटमधून जर एवढा फरक जाणवत असेल आणि तुम्हाला जर असं जबरदस्त रिझल्ट पाहिजे असेल तर रोज सकाळी आणि रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला फक्त ही पावडर गरम पाण्यामध्ये प्यायची आहे. ना कसला डाएट ना कसली एक्झरसाइज, एवढा जबरदस्त रिझल्ट याने येतो की मी हे पिती आहे आणि मला खरंच याचा अफलातून रिझल्ट बघायला भेटतो आहे. ही तुम्ही पावडर स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर रोज जेवण झाल्यानंतर हा जो काही मुखवास आहे हा सुद्धा कसा बनवायचा ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्या घरात वस्तू अवेलेबल आहेत त्याचाच वापर करून आपण ही पावडर बनवणार आहोत. त्यामुळे तुम्हाला ना कोणता प्रोटीन शेक घ्यायची गरज, ना महागडे महागडे काही गोष्टी घ्यायच्या गरज, ना तुम्हाला एक्सरसाइजसाठी वेगळा असा वेळ काढायची गरज. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही अगदी रिलॅक्समध्ये हा व्हिडिओ वन पॉईंट फाईव्ह x वरती सुद्धा बघू शकता. नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. माझा पर्सनल रिझल्ट याने एवढा जबरदस्त आलाय की मी फक्त दीड ते दोन हप्त्यामध्ये बहात्तर किलोवरून अडुसष्ट किलोवरती आलेली आहे. आतापर्यंतचं माझं प्रेग्नन्सी नंतरचं सगळ्यात हायेस्ट वेट हे झालं होतं. आणि आपण कधी कधी असं म्हणतो की खरंच आपल्याला कळतं की आपलं वजन वाढत आहे, पण आपल्याला ते म्हणतो ना ते वळत नाही किंवा मन मागत नाही आपलं, की मन मानत नाही की नाही आपल्याला वेट लॉस करायचंय. तर चला मग ही ना तुम्ही अगदी वर्षभर वर्षानुवर्ष ही पावडर नेहमी तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये तुम्हाला ही करायचीच आहे, संपली की बनवायचीच आहे. म्हणजे ना तुम्हाला कधी वेट मेंटेन जरी करायचं असलं ना तरी तुम्ही कितीही खाल्लं तरी वेट गेन होणार नाही. आपल्याला लागणार आहे धने. धने तुम्हाला तीन टेबलस्पून घ्यायचं आहे. धन्यामुळे काय होतं, पचन सुधारतं, चयापचय जे आहे ते वाढत असतं, पोटावरील चरबी कमी होते आणि शरीरातील विषारी घटक सुद्धा बाहेर काढण्यास धने खूप मदत करतं. यामुळे ना ओव्हरऑल कॅलरी खूप बर्न होतात. त्यामुळे आपल्याला धने तीन चमचे घ्यायचे आणि सगळ्यात जास्त आपण इकडे क्वांटिटी धन्याचीच घेतलेली आहे. सेकंड इंग्रेडियंट आपल्याला इकडे लागणार आहे तो म्हणजे तुम्हाला माहितीच असेल जिरे. कधी तुम्ही जिऱ्याचं पाणी सुद्धा पिलं असणार. तर इकडे आपल्याला जिरे लागणार आहे दोन टेबलस्पून. धन्याचा एक चमचा कमी आपल्याला जिरे घ्यायचे. जिरे काय करतं तर आपल्या रक्तातील साखरेची पातळी जी आहे ते सुधारतं, पोटावरची जी एक्स्ट्रा चरबी असते ती कमी करतं, डायजेशन सुद्धा याने वेगवान होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं पचन सुधारतं, मेटाबॉलिझमला बूस्ट मिळते. जेव्हाही तुम्ही वेट लॉस कर वर असाल किंवा वेट लॉस तुम्हाला करायचं असेल तर सगळ्यात पहिले मेटाबॉलिझम आणि तुमचं डायजेशन हे तुम्हाला चांगलं करणं गरजेचं आहे. तर इकडे आपण दोन चमचे जिरे घेतलेला आहे.
तिसरा इंग्रेडियंट यामध्ये आपल्याला टाकायचं आणि ते आहे म्हणजे मेथीदाणे. मेथीदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, वेट लॉससाठी तर एकदम जबरदस्त आहे, त्याचबरोबर हेअरसाठी सुद्धा मेथीदाणे हे खूप जबरदस्त आहे. यामध्ये फक्त एक टेबलस्पून घ्यायचं आहे. जर तुम्ही ही पावडर फर्स्ट टाइम बनवत असाल तर इकडे तुम्हाला कम्प्लिटली मेथीदाणे स्किप करायचे आहे, कारण मेथीदाण्यामुळे ह्या पावडरमध्ये कडवटपणा येतो आणि जर तुम्हाला ते मेथीदाणे तुम्ही खाल्लेच नसेल कधी आणि स्टार्टिंगच तुम्हाला करायची तर फर्स्ट याच्यामध्ये मेथीदाणे तुम्हाला डायरेक्ट अव्हॉइड करायचे किंवा मग अगदी थोडे घ्यायचे आहेत, ते समोर अजून सांगते. चौथा इंग्रेडियंट लागणार आहे ते म्हणजे जवस. जवसमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, फायबरचा एकदम उत्तम स्रोत आहे. हे सुद्धा तुम्हाला दोन चमचे घ्यायचं आहे. जवस खाल्ल्यामुळे आपलं पोट भरलेलं राहतं. यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन ए, मॅग्नेशियम आणि झिंक भरपूर प्रमाणामध्ये आहे. जवसाची चटणी सुद्धा तुम्ही करून ठेवू शकता. जवस हे गुड फॅटी गुड फॅट आहे आणि कोणतंही आपल्या शरीरातील बॅड फॅट काढण्यासाठी गुड फॅट हे खूप इम्पॉर्टंट आहे. नंतरचा इंग्रेडियंट लागणार आहे ओवा. ओवा हे चयापचय क्रिया वाढवण्यास मदत करतं, पचन सुधारतं, यामुळे भूक सुद्धा कमी लागते आणि शरीरातील चरबी कमी करण्यास ओवा खूप मदत करतो. ओवा आपल्याला इकडे एक चमचा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे दालचिनी. दालचिनीचा एक तुकडा घ्यायचा आहे. दालचिनीमुळे जळजळ कमी होते, पचन सुधारते आणि सगळ्यात महत्त्वाचं रक्तातील साखर सुद्धा नियंत्रित राहते. ज्यांना कोणाला शुगर आहे त्यांनी दालचिनीचं पाणी उठल्याबरोबर पिणं खूप गरजेचं आहे. यामुळे तुमच्या शरीरातील रक्त रक्तातील जी साखर आहे ते नियंत्रित राहण्यास खूप मदत करते. सगळं बाजूला ठेवूयात. तुम्हाला तुमचं दोन टाइमचं जेवण झाल्यानंतर हा मुखवास खायचा म्हणजे खायचा आहे. यामध्ये सगळं समप्रमाणात घेतलं, फक्त ओवा सगळ्यांच्या अर्धा घेतलेला आहे. यामध्ये बडीशेप आहे, तीळ आहे, धनिया डाळ आहे, जवस आहे आणि ओवा आहे आणि हे सगळं काही हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये छान असं भाजून घेतलेलं आहे आणि असाच मुखवास तुम्हाला बनवायचा आहे. तर हे मी तुम्हाला कधीतरी नक्की शेअर करेल. आता माझ्याकडे बडीशेप नव्हती, तुम्हाला इकडे बडीशेप सुद्धा त्या पावडरमध्ये टाकायची आहे. बडीशेप हे अँटीऑक्सिडंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडे रॉ बडीशेप नव्हती म्हणून मग मी काय करत आहे तर यामधलं जे आहे ते यामध्ये टाकून घेते आहे. पण बडीशेप आवर्जून घालायची आहे. बडीशेपमुळे मेटाबॉलिझम छान असं सुधारतं, वेट लॉस करण्यास खूप मदत करतं. त्यामुळे बडीशेप इकडे आपल्याला दोन चमचे घालून घ्यायचा आहे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हे सगळे इंग्रेडियंट मी तुम्हाला मोजून मापून दाखवलेले आहेत आणि तुम्हाला असेच घ्यायचे आहेत. आता मध्ये मध्ये निर्वीची लुडबुड तुम्ही बघू शकता. चला आता ही पावडर कशी तयार करायची ते बघूयात. आधी काय करायचंय, कढई चांगली गरम करून घ्यायची आणि एकदम लो फ्लेम करायची गॅसची आणि नंतर हे जे सगळे आपण इंग्रेडियंट मोजून मापून काढले ते सगळे नंतर ट्रान्सफर करायचे.
आता बरेच जण काय म्हणतात की फक्त हे गरम करायचं, पण नाही, ही छान अशी आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायची. छान जेव्हा ही भाजायला लागते तेव्हा त्यामधून धन्याचा सुंदर असा स्मेल सुद्धा येतो, तेव्हा गॅस बंद करायचा आहे. अगदी काळपट करायचं नाहीये, पण हे छान पद्धतीने अगदी भाजलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही मंद आचेवरती असं परतत ते भाजता तेव्हा ते छान पद्धतीने भाजलं सुद्धा जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्ण नाहीसा होतो. आणि जेव्हा आपण ही पावडर पाण्यामध्ये पितो तेव्हा आपल्याला ही पावडर खूप टेस्टी लागते. आता जसं मी तुम्हाला सांगितलं मेथी दाणे, तर बघा फर्स्ट टाइम बऱ्याच जणांना मीन्स कधी कधी असं होतं की मेथीचे लाडू आपण बनवतो तर त्यांना मेथी दाणे आवडत नाही. तर सेम पद्धतीने आपल्याला यामध्ये मेथी दाणे स्किप करायचे. जर तुम्ही कधीच ही पावडर याआधी खाल्ली नसेल किंवा तुम्ही याआधी मेथी कधी खाल्ली नसेल तर त्यांनी स्किप करा. आता ज्यांना कोणाला थोडी थोडी मेथी स्टार्ट करायची आहे तर त्यांनी इकडे अगदी थोडीशीच मेथी घ्यायची, कारण मेथी थोडी जरी असली तर कडू असते आणि यामध्ये आपण एक चमचा घेतली त्यामुळे हे पावडर कडूच असणार आहे, याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. कडू पावडर तुम्हाला नको असेल तर तुम्ही मेथी स्किप केली तरी चालेल किंवा रात्री पाण्यामध्ये भिजत घालून मग सकाळी मेथी दाण्यांचं सेवन केलं तरीही चालणार आहे. हिवाळ्यामध्ये थंडी असते त्यामुळे मेथी दाण्याचं सेवन हे आपल्या शरीरातील फॅट कमी करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या हेल्थसाठी खूप मोलाचं आहे. आता हे गरमच आहे त्यामुळे आपण बाउलमध्ये हे ट्रान्सफर केलेलं आहे. आता हे आपल्याला कम्प्लिटली थंड करून घ्यायचं आहे. जेव्हाही आपण ही पावडर बनवतोय तेव्हा तुम्ही एकदाच महिन्याभराची सुद्धा पावडर हे स्टोअर करून ठेवू शकता, पण कंपल्सरी तुम्ही वेट लॉसवरती असाल किंवा वेट मेंटेनवरती असाल तुम्हाला हीच पावडर बनवून अगदी वर्षानु म्हणजे तुमच्या पूर्ण लाईफस्टाईलमध्येच तुम्हाला आता ही ॲड करायची आहे. आणि यामुळे तुम्ही वेट लॉस केलं असेल, वेट मेंटेन करायचंय तुम्हाला, तेव्हा तर ही एवढी जबरदस्त पद्धतीने काम करते, पण तुम्हाला काहीही जास्त डाएट न घेता किंवा न एक्सरसाइज करता जर काम करायचंय, स्वतःवरती काम करायचंय तर ही पावडर तुमचं सगळं काम करणार आहे, एवढी जबरदस्त आहे. पण ही पावडर जेव्हा तुम्ही स्टार्ट करता, तुम्हाला वेट लॉस करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या वेटनुसार म्हणजे पर ट्वेंटी के जी एक लिटर पाणी यानुसार तुम्हाला पाण्याचा इंटेक सुद्धा कम्प्लिटली मीन्स फुलफिल करायचा आहे, म्हणजे तुम्हाला छान रिझल्ट मिळेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला हे ट्रान्सफर करायचं आहे आणि छान अशी फाईन पावडर आपल्याला याची काढून घ्यायची आहे. जवस जे आहे ते केसांसाठी सुद्धा खूप चांगलं असतं आणि आपल्या महिलांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स हा खूप जास्त कॉमनली पाहिलेला प्रॉब्लेम आहे. तो हार्मोनल इम्बॅलन्स अगदी व्यवस्थितरित्या करण्यास सुद्धा मदत करतं. त्याचबरोबर तुम्हाला प्रेग्नेन्सी राहत नसेल तर अशा वेळेस जवसाचं सेवन तुम्ही रेग्युलरली केलं पाहिजे, तुम्हाला व्हिजिबल रिझल्ट बघायला भेटतील. पीसीओडी पीसीओएसचा त्रास असेल तर अशा वेळेस तुम्ही नक्की जवसाचं सेवन केलं पाहिजे. त्यामुळे आपण यामध्ये जेही इन्ग्रेडियंट घेतले त्यामुळे आपल्या शरीरातील हार्मोनल इम्बॅलन्स तर सुरळीत होतच होतं, पण आपल्या शरीरातील डायजेशन आणि मेटाबॉलिझम हे खूप छान व्यवस्थितरित्या सुरळीत होऊन जातं. आता तुम्ही बघू शकता ही पावडर आपली तयार झाली आहे.
ही पावडर आता खूप गरम आहे, त्यामुळे मी बाउलमध्ये काढून घेते आहे. ही पावडर आपल्याला कम्प्लिटली थंड करून घ्यायची आहे आणि मगच ही आपल्याला एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करायची. स्टोअर कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे, पण याआधी रूम टेम्परेचरवरती कम्प्लिटली तुम्हाला थंड करून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही मेथीच्या लाडूचा सेवन करता त्याच पद्धतीने तुम्हाला ह्या पावडरचं सेवन डेली करायचं आहे. तुम्हाला ना जास्त तुमचा गॅस वाया जाणार आहे, कारण बऱ्याचदा आपण धने जिरे सगळं काही टाकून पाणी उकळून ते पाणी पित असतो, पण ही पावडर तुमचा गॅस सुद्धा वाचवते. आता ही एक चमचा पावडर तुमचे भरपूर सारं वेट कमी करणार आहे. तुम्ही म्हणणार की अरे तूप खाल्लं की रूप येतं, असं नसतं. कंटिन्यू एक महिना ही घ्या, डेली घ्या, नाही तुम्हाला रिझल्ट मिळाला तर काय, मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देते, माझ्या स्वतःहून मी तुम्हाला रिझल्ट देते, त्यामुळे तुम्ही कम्प्लिटली हे कराच करा. आता हे कसं सेवन करायचं ते बघूया. तुम्हाला ग्लास घ्यायचा आहे आणि थोडासा मोठाच ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी, अतिही गरम नको आणि अतिही थंड नको. आपल्याला त्या बॉडीमध्ये ते गरम अगदी सहन झालं पाहिजे इतपत गरम असायला हवं. आता हा छोटा आहे ग्लास म्हणून मी अर्धा चमचा इकडे पावडर टाकते आहे. ही पावडर तुम्हाला रोज सकाळी उठल्याबरोबर ब्रश करण्याच्या आधी हे एक ग्लास प्यायचा आहे. त्यानंतर कमीत कमी अर्धा तास काहीच खायचं नाही आणि नंतर तुम्हाला संध्याकाळी रात्री झोपण्याच्या आधी गरम पाण्यामध्ये सेम पद्धतीने ह्या पावडरचं सेवन करायचं आहे. अशाच पद्धतीने दोन टाइम तुम्हाला हे घ्यायचं आहे. रात्री जेव्हा तुम्ही हे पिणार तर हे पिल्यानंतर तुम्हाला कशाचंच सेवन करायचं नाहीये, काहीच खायचं नाहीये आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा जो दिवस आहे तो तुम्हाला ह्या पावडरपासून स्टार्ट करायचा आहे. ही मी डेली पावडर घेतेय, मला खूप व्हिजिबल रिझल्ट बघायला भेटते. मी तर यामध्ये एक्सरसाइज सुद्धा स्टार्ट केली आहे आणि डाएट सुद्धा स्टार्ट केलं आहे. तुम्हाला फक्त हे करत असताना बाहेरचं फूड अव्हॉइड करायचं आहे आणि तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट मिळेल.
बाहेर.
आणि जेव्हा तुम्ही हे स्टोअर करता तर तुम्हाला इकडे काचेच्याच कंटेनरमध्ये हे छान असं स्टोअर करायचं आहे. चांगलं धुवून घ्या, स्टरलाइज करून घ्या आणि ही पावडर तुम्ही रूम टेम्परेचरवरती ठेवू शकता. काहीच होत नाही, फ्रीजमध्ये ठेवलं तरी काहीच होत नाही, एकदम जबरदस्त पद्धतीने. आणि मी एवढंच तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही पंधरा दिवस ते एक महिना जेवढी पावडर असेल ना फक्त तेवढीच पावडर बनवा, म्हणजे आता जो फ्लेवर आहे तो तसाच राहतो. खूप जास्त पावडर बनवली तर मग खूप दिवस सुद्धा झाले की त्याचा फ्लेवर कुठेतरी कमी होतो. त्यामुळे तुम्हाला हे कम्प्लिटली फॉलो करायचं आहे. तुम्ही करा, तुमचा रिझल्ट माझ्यासोबत शेअर करा आणि मी सुद्धा माझा रिझल्ट तुमच्यासोबत एक महिन्याने जबरदस्त पद्धतीने शेअर करणार आहे. हीच पावडर घेऊन आणि हेच डाएट मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तुम्हाला जर माझं डाएट पाहिजे असेल तर कमेंटमध्ये डाएट टाईप करा, म्हणजे मी तुम्हाला माझं डाएट आणि पूर्ण डिटेल व्हिडिओ शेअर करेल. हा ब्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार. चला भेटूयात उद्या. बाय.